सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड. उद्या फडणवीस मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार. महाराष्ट्राच्या राजकारणातून मोठी बातमी समोर आली आहे. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले होते. विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये झालेल्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपकडून पक्ष निरीक्षक म्हणून निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे आले आहेत. देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्याने आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आझाद मैदानावर शपथविधी घेणार हे निश्चित झाले आहे. भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी मांडला, तर या प्रस्तावाला भाजपच्या आमदारांनी अनुमोदन केले. महायुतीकडे दोनशे सदतीस जागा असून त्यामध्ये भाजपच्या एकशे बत्तीस जागा तर पाच अपक्षांनी भाजपला पाठिंबा दिल्याने भाजपचे संख्याबळ एकशे सदतीस झाल्याची माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी दिली. भाजप गटनेतेपदी निवड झाल्यावर आता महायुती सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी दुपारी राज्यपालांकडे जाणार असल्याची माहिती येत आहे. त्यामुळे आता आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधीमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यावर राज्यभरात भाजपच्या समर्थकांनी आनंद साजरा केला. या विधिमंडळ बैठकीला पंकजा मुंडे, मनीषा चौधरी, प्रवीण दरेकर, पराग अळवणी, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, अशोक चव्हाण, गिरीश महाजन, रवींद्र महाजन, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर, विनोद तावडे, अतुल सावे, शिवेंद्रराजे भोसले, राहुल नार्वेकर, चंद्रशेखर बावनकुळेंसह भाजपचे अनेक नेते उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसापासून भाजपच्या गटनेता कोण याची चर्चा होत असल्याची माहिती पाहायला मिळत होती. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्षांनी आपल्या गटनेत्यांची घोषणा केली होती. भाजपकडून कोण होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलं होतं. आता देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेताना दिसतील.